सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे नितीन माध्यमिक विद्यालयात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबाबत मतदारात जनजागृती निर्माण करण्यासाठी गुरुवार 28 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी कावली मेघना यांनी गावातील 9 मतदारांना EVM मशीनबाबत सखोल माहिती दिली. प्रारंभी तहसीलदार दिनेश झांपले यांनी ग्रामस्थांना या जनजागृती कार्यक्रमाबाबत आपल्या प्रस्ताविकातून माहिती दिली. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय अधिकारी कावली मेघना, तहसीलदार दिनेश झांपले, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र लहाने, मंडळ अधिकारी योगेंद्र नांदापूरकर, मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, तलाठी सरस्वती राऊत आदींची उपस्थिती होती. यावेळी आपल्या मनोगतात जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र लहाने यांनी लोकशाही सुदृढ करण्यासाठी मतदार राजा कशा प्रकारे कार्य करू शकतात याबाबत माहिती विशद केली. या जनजागृती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक Sarjerao Lahane, master trainer doctor Santosh Malsatwar, Yadav Narayankar, Amol Giri, police कर्मचारी आशा भवाळ, संस्थेचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ज्ञानेश्वर सोळंके यांनी केले, तर उपस्थितांचे आभार गंगाधर अवचार यांनी मानले. या जनजागृती कार्यक्रमास आहेर बोरगाव येथील ग्रामस्थांनी मोठा सहभाग नोंदविला होता.